नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? अहो, मकरसंक्रांत जवळ येते, चला तर मग मी तुमच्यासोबत एक तिळपट्टीची रेसिपी शेअर करते आणि याच्यामध्ये तुमच्या हाताला चटके बसणार नाही याची मी गॅरंटी देते. आणि आपण बेकिंग सोडा वापरणार नाहीये तरी पण आपली तिळपट्टी ही पातळ आणि छान बनणार आहे. तर यासाठी मी इथं घेतलं आहे 1 कप पांढरे शुभ्र तीळ आणि ते मी एका पॅनमध्ये भाजून घेतले 2-3 मिनटं आणि भाजल्यानंतर थंड करायला मी ते एका साईडला काढून घेतले. आता आपण त्याच जाड बुडाच्या कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं आणि ते विरघळलं की त्यामध्ये चिक्कीचा गूळ टाकायचा, जो की आपण किसून घेणार आहोत. 2 कप किसलेला चिक्कीचा गूळ, जेणेकरून किसल्यामुळे काय होतं, पटकन तो विरघळतो आणि त्याचा पाक तयार होतो, म्हणजे पाक तयार व्हायला मदत होते. आता हा गूळ ना 3-4 मिनटं मी असं परतून घेतला आणि लगेच बघा तो कसा मस्त असा फेसाळला आहे. आता आपण हा ना कसा घट्ट झाला आहे की नाही हे कळण्यासाठी आपण हा थोडासा एका वाटीमध्ये ना पाणी घ्यायचं आणि ह्याचे 2-3 थेंब त्या पाण्यात टाकायचे आणि ते जर थेंब घट्ट झाले की समजायचं की आपला चिक्कीचा गूळ हा व्यवस्थित घट्ट झाला आहे आणि हा परफेक्ट आहे तिळपापडीसाठी. मग त्यानंतर यामध्ये हळूहळू आपले भाजलेले तीळ टाकायचे आणि मग चांगलं मिश्रण एकत्र करून घ्यायचं, मिक्स करायचं आणि त्यामध्ये एक चिमूटभर अशी इलायचीची पूड टाकायची. आता लगेच काय करायचं, एक साईडला बेकिंग पेपर घ्यायचा कट करून आणि सगळं त्यावरनं हे मिश्रण सगळं असं पसरवायचं आणि त्यावर लगेच दुसरा अजून एक त्या शेपचा बेकिंग पेपर ठेवायचा आणि या पेपरवर आता आपण हे ठेवला वरती अजून एक आणि यावर लगेच एक जाड मोठा लोखंडी पॅन ठेवला आहे, तो छान असा दोन्ही हाताने दाबून घ्यायचा, प्रेशर द्यायचं, जेणेकरून कसं आपलं पसरवलेला तीळ जे मिश्रण आहे ते चांगलं पसरतं सगळीकडे आणि गोल होतं. आणि मग थोडंसं उरलेलं आपण बेलण्याने थोडंसं लाटून घ्यायचं आणि मग आता मी पेपर काढून घेतला आणि आपली तिळपट्टी एकदम पातळ कागदासारखी झाली आहे. आता याच्या आपण वड्या पाडून घेऊ. इथे मी पिझ्झा कटर वापरत आहे, तुम्ही चाकू पण वापरू शकता आणि खूप छान पटापट वड्या पडतात आणि ह्या वड्यांना तुम्ही आरामात 15 ते 20 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे ॲडव्हान्समध्ये पण तुम्ही कार्यक्रमाच्या 15-20 दिवस अगोदर करून ठेवायच्या, म्हणजे आरामात काहीही चवीमध्ये बदल होत नाही. तुम्ही बघू शकता फक्त 1 कप तिळामध्ये आपल्या पातळ अशा खूप साऱ्या वड्या तयार झाल्या आहेत. माझी ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. बाय.